तुम्ही मोठ्या बापाची पोर आहेत बाबा, तुम्हाला पैसे आहेत, सगळं आहेत, तुम्ही ते जेव्हा काय बी करताय, दोन दोन कोटीच्या गाडीत फिरताय, गाडी उडवताय, दोनशे स्पीडने जाताय.
मोठा घात होऊन किंवा अपघात होऊन त्याला जामीन पंधरा ते वीस मिनिटात जामीन मिळतो.
आज त्या दोन मुलांच्या आईवडिलांचं काय हाल आहे, त्या मुलाचे आई आई आणि वडील दोघंच आहेत आणि एकटा मुलगा होता, त्या घरच्यांनी करायचं काय?
ड्रायव्हिंग करत असताना दोन अडीचशे किलोमीटर वेगानं जायचं व दोघांना उडवायचं आणि तसंच निघून जायचं.
त्यांनी लोक म्हणतात की आम्ही रस्त्यावर उतरू, let's go to war, let's, तसं नाही चालत.
ह्याला अशाच घटना घडत आहेत, ह्याच्यावर कुणीही कारवाई करत नाही. चार दिवस आपण सर्वजण बोलेल, पाचव्या दिवशी आपण गप बसणार.
मी स्नेहल निमगिरे, mahatalksमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दोन दिवसांपूर्वी पुण्यातील कल्याण नगर या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली त्यानंतर त्या अल्पवयीन आरोपीला जो आहे तो जामीन मंजूर झालेला आहे. मात्र त्याला ज्या अटींवरती जामीन मंजूर झालेला आहे त्या अटी अ, पुणेकरांना मान्य नाही आहेत, तसेच महाराष्ट्रातील अवघ्या अवघ्या महाराष्ट्राला देखील मान्य नाही आहेत. अ, आता आपल्यासोबत पुण्यातील अ, काही तरुण आहेत, काही मंडळी आहेत, त्यांना काय वाटतं या घटनेबद्दल ते आपण जाणून घेणार आहोत. मात्र खरं तर पुणे हे विद्येचं माहेरघर मानलं जातं आणि अ, या अ, विद्येच्या माहेरघरात जर अशा घटना घडत असतील आपलं तर आपली मुलं सुरक्षित आहेत का, असा देखील प्रश्न या ठिकाणी अ, उपस्थित होत आहे. आपण आता अ, तरुणांची मतं जाणून घेणार आहोत. अ, दादा, काय सांगाल, अ, पुण्यामध्ये जी घटना घडली काय?
खरं तर मी सर्व पुणेकर असले किंवा सर्व महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं झालेली घटना ही दुर्दैवी आहे आणि ज्या व्यक्तीनं किंवा ज्या मुलानं तो अल्पवयीन आहे हे सर्व मान्य आहे, पण दो जे दोन जीव गेले त्याला जबाबदार कोण? खरं तर रात्री दोन वाजता आपण जर दारू पिऊन या ठिकाणी जर गाडी चालवत असाल आणि त्या दोन व्यक्तीचा जीव गेला, तो जीव काय आता माघारी येणार नाही. पण या महाराष्ट्रातील गोरगरिबांना न्याय कधी मिळणार? आणि असं जर घडत असेल, वारंवार अशा घटना घडत आहेत, पण ही घटना खूप दुर्दैवी आहे. यावरती शासनाने लवकरात लवकर कडक कायदा करावा, बारानंतर बार बंद करून टाकावेत. आणि मॅडम कसं होते, आज तुम्हाला दिसलं म्हणून तुम्ही हे करताय, बाकीच्या वेळी काय होतं, अचानक अशा ठिकाणी लोक येतात, गाड्या चालवतात, शेजारून जातात, त्यावेळेस पण आम्हाला भीती निर्माण होती. इथं एम पी एस सी करणारे विद्यार्थी आहेत, खेडेगावातून मुलं येतात, त्यांना पण या ठिकाणी जीवाला भीती वाटते. अशा प्रकारचं आपण जर नियंत्रण नाही सरकारने केलं तर ही जी होणारी दुर्घटना किंवा या होणारी घटना कोण रोखणार? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम चौदा सर्वांना समान संधी, कायद्यापुढे सर्वांना समानता हे कलम आम्हाला दिलं आणि आम्ही घटनेचे पालन करणारे, लोकशाहीला मानणारे, लोकशाहीच्या या भारत मातेच्या देशामध्ये जर असं घडत असेल तर आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर न्याय मिळावा ही या ठिकाणी मी मागणी करतो.
नक्कीच. पब बंद करण्यासाठी यापूर्वी देखील आयुक्तांनी अ, नियम काढलेले होते, तरी देखील का बंद होत नाहीत? काय
ते कागदावरले नियम आहेत. ॲक्च्युली पोलीस प्रशासन असेल किंवा इथलं स्थानिक प्रशासन असेल यांची सर्वस्व चूक आहे. जर चार तरुण एखाद्या विदेशी गाडीमध्ये सुपरफास्ट म्हणजे दोनशे चाळीसच्या स्पीडनं जाऊन जे अपघात घडतात त्याला अपघात म्हणता येईल नाही, त्याला घात म्हणता येईल. जर इथून पुढं असं चाललं तर महाराष्ट्रातील तरुण रस्त्यावर उतरतील. मग ते पोलीस प्रशासन असो किंवा इतर प्रशासन असो किंवा महाराष्ट्र शासन असेल, शासनाच्या विरोधात आम्ही आवाज उठवू. आणि एवढा मोठा घात होऊन किंवा अपघात होऊन त्याला जामीन पंधरा ते वीस मिनिटात जामीन मिळतो, तासाभरात जामीन मिळतो, ही कुठं तर चुकीची गोष्ट आहे. यामधून काय होईल, या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये वेगळा संदेश जाईल की बाबा तुम्ही कुणालाही उडवा, पंधरा मिनिटात किंवा एका दिवसात तुम्ही बाहेर येऊ शकतोय.
ह्याचे यासाठी राज्य शासनाने हस्तक्षेप करावा, याची सखोल चौकशी करावी आणि दोषीवर कडक कारवाई करावी ही आमची मागणी आहे. तुमच्यासारख्या मीडियाने उचलल्यानंतर किंवा लोकांनी उचलल्यानंतर त्यांच्या गुन्हा दाखल होतो, पण एक शासन म्हणून किंवा एक प्रशासन म्हणून यांची जबाबदारी होते ना की बाबा एक सर्वसामान्य नाही, ती मुलगी अदर स्टेटमधून आले, इथं शिकते. आणि पब संस्कृतीबद्दल बोलायचं झालं तर पब हे कडक बारा किंवा एकला बंद झाले पाहिजे. दीड दीड वाजेपर्यंत, दोन दोन वाजे पब चालतात. मग याला कोणाचा आशीर्वाद आहे? पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद आहे का शासनाचा आशीर्वाद आहे? या टग्यांचं लवकरात लवकर बंदोबस्त करावा, नाहीतर आमच्यासारखी तरुण पोरं रस्त्यावर उतरतील, मग ते पोलीस प्रशासन असो किंवा राज्य शासन असो.
पुणे जे विद्येचे माहेरघर असताना अशा गोष्टी जे घडतेत ते घडायला नको आहे. ते ह्या गोष्टीचा सर्वांना ज्या वडीलधारी मंडळी किंवा पालकाने निषेध केलेला आहे आणि त्यांनाही वाईट वाटतं की आपली मुलं पुण्यात जाऊन शिकतेत, मोठी होणार, आपल्याला पैसे मिळवून देणार, आपल्याला हे होणार, असे संस्कार होतील पुण्यात म्हणून इथं ठेवलेलं असतं. पण अशा ध्यानदांडग्याच्या लोकांनी पबमध्ये जाऊन रात्री दीड दीड दोन दोन वाजता जाऊन दोन ठिकाणी दारू पिऊन नंतर ड्रायव्हिंग करायचं आणि ड्रायव्हिंग करत असताना दोन अडीचशे किलोमीटर वेगानं जायचं व दोघांना उडवायचं आणि तसंच निघून जायचं आणि ते एक दीड तासात त्यांचा जामीन होतो. मग ह्या हे ह्यामध्ये शंका येते, त्यामुळं ह्या शंकेचं निरसन व्हायला पाहिजे. व हे तरुण जे आत्ता म्हणलेत तुम्हाला की आवाज उठू, त्यांच्या आवाजात आमचाही आवाज थोडाफार असेल.
आपण सर्वसामान्यांनी काय करायचं, त्याचा पोटा प्रश्न प्रश्न असतो. त्यांना फिरायला लागते, काम करायला लागते. तुम्ही मोठ्या बापाची पोर आहेत बाबा, तुम्हाला पैसे आहेत, सगळं आहेत, तुम्ही ते जेव्हा काय बी करताय, दोन दोन कोटीच्या गाडीत फिरताय, गाडी उडवताय, दोनशे स्पीडने जाताय, घरी जाताय, घरी गेले गेले की पैशाची जेव्हा जामीन करताय, सगळंही करताय. अरे पण गोरगरिबाच्या पोरांनी काय करायचं या महाराष्ट्रात, पुण्यामध्ये आमच्यासारख्या खेडेगावात येणाऱ्या पोरांनी कसं जगायचं आणि कसं राहायचं? आम्ही आमची गोरगरिबा शेतकऱ्यांची मुलं आहे. आम्ही आम्ही एवढंच म्हणतो की बाबा इथनं पुढचं सरकारने कायदा करा, नियम करा, सर्वसामान्यांना जगण्यासाठी ताकद द्या आणि व्हाईट कॉलरवाल्यांना लगाम घालण्यासाठी सरकारनं काहीतरी करावं आणि सरकारने सर्वसामान्यांना न्याय द्यावा, ही आमची माफक अपेक्षा आहे.
पबची ही संस्कृती पुण्यामध्ये कमी व्हायला पाहिजे, कमी व्हायला पाहिजे. माझं असं मत आहे बंदच व्हायला पाहिजे, कारण सुशिक्षित स्थळ आहे, माहेरघर आहे विद्येचं, तिथं पब संस्कृती नको आहे. मुंबईपर्यंत आले ते ठीक आहे.
खरं मग खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणलं तर मॅडम, आपण वेस्टर्नायझेशन आप ॲप्लिकेबल केलं पाहिजे. कारण खऱ्या अर्थानं जर प्रगती पाहिजे असेल तर सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक गोष्ट एन्जॉय करा पण विदिन लिमिट असते, प्रिस्क्राईब लिमिट असते. भले सनातनी, आता काही सनातनी लोक आहेत, ती सनातनी लोक म्हणतात की आम्ही रस्त्यावर उतरू, let's go to war, let's, तसं नाही चालत. आक्रमक तुम्ही काय करताय, मग तुम्ही पण आक्रमकता करताय. मला सांगा काही गोष्टी, मला सांगा कोणीही गाडीनं जाणून बुजून कोण कोणाला उडवल का? आता त्यांना त्यांचा एक थोडासा एन्जॉयमेंट होता, थोडा अतिप्रमाणात झाला. त्यांना जरी तुम्ही जाणून विचारलं जाऊन तरी ते म्हणणार नाहीत की आम्ही जाणून बुजून उडवल. ते कसं आहे, काही गोष्टींचं प्रमाण जास्त झालं तर अनावधानानं या घटना घडलेल्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जर असं असेल तर तुम्ही ज्या महाराष्ट्रात राहता, मी त्या आक्रमक संघटनांना यांना विचारू शकतो, ते पण सुद्धा लिजिटमेट वेनच लढत आहेत. जे विक्टीम आहेत त्यांना त्यांच्याबद्दल पण दुर्दैव आहेच, पण ह्या गोष्टी पण आपण विचार केला पाहिजे की ह्या घटना घडत असतील तर सायंटिफिक वेनं, शास्त्रीय मार्गानं जर याचा मध्यमार्ग काढायचा असेल तर काय, उदाहरणार्थ रात्री जर गाडीचं स्पीड वाढलं तर असं काय करता येईल का, मध्यंतरी मध्यम मार्ग, मिडल वे, की त्याच्यामुळे स्पीड कमी होईल, किंवा मध्ये मध्ये हायवेला जे हे लावलं स्पीड रिड्युसर किंवा ते एक मशीन लावलेली आहे की जे स्पीड चेक करते, अशा मशीनीचा जास्त इम्प्लिमेंटेशन होईल जेणेकरून स्पीडला आळा घालता येईल. त्याच्यामुळं बरे बरेचसे होणारे अगतिकता किंवा नुकसान किंवा अपघात प्रकरणं टाळता येतील, हे माझं म्हणणं आहे.
आमच्या भावानं सांगितलं कोणतीही गोष्ट लिमिटमध्ये करावी. लिमिटमध्ये करावी म्हणजे एखाद्या तुम्ही जीव घेणार का, की तुम्ही स्पीड वाढवा, त्याला रेडिएशन बसवा, रोडवरती करा, हे त्याच्या दृष्टीने बरोबर असेल किंवा कायद्याच्या दृष्टीने बरोबर आहे, पण तुम्ही आज सर्वसामान्य लोकांचा जीव घेतला, ह्याला कोण जबाबदार? ह्याला जबाबदार कोण? तुम्ही जहागीरदाराची अवलाद चला, तुम्ही जामीन कर चला तासामध्ये किंवा तुम्ही बाहेर या चला कायद्याच्या प्रोसेसमधून, पण ज्या लोकांचा जीव गेला त्याच्या घरची तुम्ही विचार केलाय का? त्याच्या आईबापाचा विचार केलाय का? त्याच्या कुटुंबाचा विचार केलाय का? त्याच्या गावच्या लोकांचा विचार केलाय का? म्हणजे तुम्ही नियमात राहून तुम्ही दुसऱ्याचा खून करणार का? जे झालं ते चुकीचं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
माझं म्हणणं काय आहे, जी मुलं अल्पवयीन आहेत तो मुलांनी आज बाहेर दिली पोलिसांपुढं, म्हणजे किंवा सांगितलं चर्चा करताना की माझ्या वडिलांना माहिती होतं मी दारू पितोय, वडिलांनी ड्रायव्हर लावा कंटिन्यू, ड्रायव्हरला बाबा ठेवा पैशावर, मग ती घटना घडली नसती ना. आणि ते कंटिन्यू असं घडतंय म्हणजे वडिलांना माहीत असेल दारू पितोय आपला मुलगा, मग वडिलांनी सांगितलं जा बाबा पबला, मग त्यांनी सांगितले पोलिसांना बोलताना, पेपरला मी वाचलं, कारवाई करत नाही. चार दिवस आपण सर्वजण बोलेल, पाचव्या दिवशी आपण गप बसणार. ह्या सर्व तोटा त्या घरच्यांना आहे आणि त्या घरच्यांचं दुःख आम्हाला आज या ठिकाणी खूप वाईट वाटतंय, म्हणून मी पुन्हा जाहीर निषेध करतो त्याचा.